नमस्कार, आपण पाहताय Namaste Dharashiv Live. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. काल मध्यरात्री कळंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सराफ ज्वेलर्स याचे जे काही व्यापारी आहेत त्यांची दुकाने आहेत, त्या ठिकाणी जी काही गस्त घालणारे किंवा त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था पाहणारे जे काही कर्मचारी होते त्या दोघा जणांवरती अज्ञात हल्लेखोरांनी अचानकपणे केलेल्या हल्ल्यामध्ये त्या दोघांनाही जखमा झालेल्या आहेत. एकंदरीतच कळंब शहरातल्या सुरक्षेविषयी या ठिकाणी मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. काल झालेल्या या हल्ल्यामुळे एकंदरीतच सराफ लाईनमधील व्यापारी असतील किंवा अन्य शहरवासी असतील यांच्यामध्ये भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. कळंब शहराच्या सुरक्षेविषयी देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. खरं पाहिलं तर काल झालेल्या या घटनेमुळे आज सराफ व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे. तसेच या घटनेबद्दल त्यांना तीव्र संताप व्यक्त करतायत. आज कळंब पोलीस ठाण्यामध्ये ते सगळे एकत्रित जमलेले आहेत. या घटनेविषयी जी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आहे ती देखील सुरू आहे. मात्र प्रश्न उरतो तो म्हणजे कळंब शहराच्या मध्यवर्ती असलेल्या या सगळ्या सराफ लाईनवरती जी काही सुरक्षा करणारी लोकं आहेत, जी काय आपली खबरदारी म्हणून या व्यापाऱ्यांनी नियुक्त केलेली जी काही लोकं होती त्यांच्यावरतीच असे हल्ले होत असतील तर त्यावेळेस रात्रगस्त करणारे पोलीस यंत्रणा असेल किंवा अन्य लोकं असतील, ही यंत्रणा जाते कुठे? त्यामुळे एकंदरीतच सुरक्षेविषयी मोठा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत सराफ ज्वेलर्सचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, ही सगळी घटना घडली आहे, एकंदरीतच सुरक्षेविषयी काय वाटतं आणि सराफ व्यापाऱ्यांमध्ये नेमकं काय संताप आहे?
संताप हाच आहे की एवढे आम्ही गस्त घालून हे करून असे प्रकार घडतात आणि आज दोन हजार चौदापासून आम्ही गस्त घालतो. आम्ही वैयक्तिक गस्त प्रत्येक व्यापारी नाईटला हजर असतो आणि हा कालचा जो रात्रीचा प्रकार घडला तो निंदनीय आहे. आणि आमच्या जो कर्मचारी तीन, त्याच्यामध्ये दोघा जणांना इंजुरी झालेली, काल त्यांना दवाखान्यात नेऊन आज आज गुन्हा दाखल करण्यासाठी घेऊन आलो होतो आम्ही.
काय वाटतंय की ही घटना जी घडली आहे या घटनेनंतर आता नेमकं काय प्रतिक्रिया असणार आहे? पोलिसांकडे तुम्ही काय अपेक्षा व्यक्त करताय किंवा एकंदरीत या प्रशासनाकडून काय अपेक्षा व्यक्त करताय?
नाही, प्रशासनानं रात्री फोन केल्याबरोबर त्यांनी पाच मिनिटात त्यांची नाईट गस्त जी नाईटला गाडी होती त्यांनी घेऊन आले आणि रात्री पण ते चोराला हुडकायचा प्रयत्न केला, रात्री सापडले नाहीत. आम्ही आत्ता सकाळी सगळे व्यापारी दुकाने बंद करून आज इथं कंप्लेंट देण्यासाठी आलो आणि कंप्लेंट घे घेण्याचं कार्य चालू आहे सध्या.
स्वतःहून सुरक्षा जी करण्यासाठी जी काही नियुक्त केलेली तुमची यंत्रणा आहे त्यावरती हल्ला होत असेल तर काय वाटतंय?
नाही, ह्याच्यामध्ये आम्ही म्हणजे वैयक्तिक आमच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी ही स्वतः आम्ही पाऊल उचललेलं आहे की पोलीस यंत्रणा सगळीकडेच त्यांचा वेळ देऊ शकत नाही आणि आमची पण तेवढी जबाबदारी आहे की आमचं स्वतःचं आम्ही सांभाळून ठेवण्याची ही सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी. त्याच्यामध्ये आम्ही स्वतः सहा लोक स्वतः पहिल्यापासून गस्त घालतो, पण काल रात्री मात्र ती पैशाची मागणी करून काहीतरी वेगळा प्रकार घडवायचा होता, त्यांना तलवारीनं त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. त्याच्या संदर्भात आम्ही आज इथं गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो.
नक्कीच एकंदरीतच पाहिलं तर या घटनेमुळे व्यापारी असोसिएशन जे आहे ज्वेलर्सचे एकंदरीतच त्या सगळ्यांमध्ये संताप व्यक्त होतोय. मात्र खबरदारी म्हणून त्यांनी स्वतःच या ठिकाणी जे काय काही लोक नेमलेले आहेत जे की रात्र अ, रात्रीच्या वेळी त्या सगळ्या सराफ लाईनची व्यवस्था सुरक्षा पाहतात. यांच्यावरती हल्ला होत असेल तर नक्कीच या ठिकाणी कुठेतरी या सगळ्या कळंब शहराच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. येत्या काळामध्ये पोलीस प्रशासन आता या सगळ्या घटनांना कशा पद्धतीने आवर घालतंय किंवा या घटना होऊ नये म्हणून काय उपाययोजना करणार याकडे देखील लक्ष राहणार आहे.